नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणेचा महत्त्वपूर्ण कणा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एन एच एम या संघटनेनं राज्यभरामध्ये बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे. काही मागण्या घेऊन ते आंदोलन करतायत. गेल्या सतरा अठरा वर्षापासून त्यांना पेमेंट हे तुटपुंजे दिलं जात आहे, वेतनवाढ दिली जात नाही, त्यांचं बदली धोरण थांबलेलं आहे, त्याचबरोबर अपघात विमासुद्धा त्यांना मिळत नाही. अशा प्रकारच्या मागण्या घेऊन ते या ठिकाणी धरणे आंदोलन करतायत. गेल्या आज आठवा दिवस आहे. काय सांगाल मॅडम, काय आपल्या नेमक्या मागण्या आहेत आणि आपण काय मागण्या घेऊन आंदोलन करताय?
नमस्कार, मी श्रीमती संगीता डवरी, जिल्हा आशा समन्वयक म्हणून गेले चौदा वर्ष झालं जिल्हा परिषद लातूर येथे काम करते. तर हे काम करत असताना एन एच एम अंतर्गत म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जी बी काय आमची राज्यस्तरीय एकत्रीकरण समिती स्थापन झालेली आहे, समिती अंतर्गत एकोणीस एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. हे पुकारण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी आपल्या राज्य सरकारनं, राज्य शासनानं एक जी आर काढलेला आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये म्हणजे एन एच एममध्ये काम करणारे जे बी कंत्राटी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना शासन सेवेमध्ये दरवर्षी तीस टक्के जागेवर शासन सेवेमध्ये समावेशन करून घेण्यात येईल अशा प्रकारचा जी आर काढलेला आहे. आणि जोपर्यंत समावेशन होत नाही या उरलेल्या उर्वरित सर्व कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन देण्यात येईल असं पण त्या जी आरमध्ये नमूद केलेलं आहे. परंतु आज तो जी आर निघून सतरा सतरा महिने पूर्ण झालेले आहेत, तरी पण या राज्य शासनानं म्हणजे जवळजवळ आम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झालं कंत्राटी तत्वावर तुटपुंजा तुटपुंजा मानधनावर काम करतोय, परंतु ह्या सोळा महिने सतरा महिन्यापासून आम्ही का शा जी आर निघून दिवसेंदिवस वाट बघतोय, परंतु फक्त आणि फक्त आम्हाला तोंडी आश्वासनं देत आहेत. मंत्रिमंडळ असेल, आमचं आयुक्त कार्यालय असेल, उपसंचालक कार्यालय असेल की बाबा आम्ही त्या कामामध्येच आहोत किंवा आम्ही तुम्हाला नियुक्ती देण्याच्या कामामध्येच आमचं फाईल पुटअप केलेली आहे, अशा पद्धतीची फक्त तोंडी आश्वासनं देत आहे. आत्तापर्यंत आम्हाला कसल्याही प्रकारचं लेखी अजूनही त्या जी आरच्या संदर्भात किंवा जी आरच्या अनुषंगाने कसल्याही प्रकारची कार्यवाही नाही आहे. जवळजवळ एकाहत्तर संवर्गामध्ये आम्ही सर्व कंत्राटी तत्वावर अगदी अठरा हजार आणि पंधरा हजारच्या मानधनावर आम्ही काम करतोय. आम्हालाही लेकरं बाळं आहेत, आम्हालाही वाटते आमचे लेकरं बाळांनी इंजिनियर व्हावं, खाजगी शाळेमध्ये शिकावं किंवा डॉक्टर व्हावं, परंतु करणार कसं? जर पंधरा पंधरा वीस वीस हजार जर फक्त मानधन असेल तर आमचा घर किरायाचं सहा सहा सात हजार सात सात हजार रुपये जातो, आम्हाला राशन लागतं पाच पाच सहा सहा हजार रुपये. आता आम्ही पण माणसेच आहोत ना, पण आम्हाला ह्याच्यापूर्वी मानधन तत्वावर काम करत होतो, आम्हाला कसलंही जी आर नव्हता, काही नव्हता, पण जी आर देऊन सुद्धा नुसतं आम्हाला आशेवर ठेवलेलं आहे. आणि हे किती दिवस आपण सहन करायचं? तर त्याच्यासाठी म्हणून आम्हाला आता आम्ही वाट बघून बघून हे आंदोलन पुकारलेलं आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे. अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्याच्यामुळं किती वर्षापासून तुम्ही ह्या मागण्या घेऊन लढताय परंतु तुम्हाला यश येत नाही आणि तुम्हाला काय इशारा तुम्ही आता देणार आहात सरकारला?
आम्ही मी आनंद दिवे, मी ब्लॉक अकाउंटंट म्हणून काम करतो आहे. तर आम्ही गेल्या अठरा ते वीस वर्ष झालं या ठिकाणी कंत्राटी काम कंत्राटी कर्मचारी आम्ही काम करतो, पण शासनाने आम्हाला समायोजन करून घेतलेलं नाही. आम्हाला ई पी एफचा कुठला लाभ नाही आहे. आम्हाला कुठल्या प्रॉव्हिडंट फंड असेल किंवा आमचा वि अपघात विमा असेल, असले सरकार या या बाबतीमध्ये फक्त आश्वासन देते, कुठलीही कारवाई अनुसरण्यात येत नाही आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला हे पाऊल उचलावं.
याच्यामुळं आम्ही हे आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं विनाकारण, म्हणजे ना नाविलाज असतं. कारण आरोग्य यंत्रणेमधले एवढ्या अत्यावश्यक सेवा असूनसुद्धा जर आम्हाला सरकार बघत नसेल तर आम्हाला हे नाविलाजानं पाऊल उचलायला आम्ही आमच्या संपाला आज आठवा दिवस आहे आणि या सरकारला, या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आम्ही उद्याच्या गुरुवारपासून घंटानाद याचा याच्यापासून आम्ही सुरुवात आंदोलन तीव्र करण्यात करणार आहोत.
आंदोलन, घंटानाद आंदोलन, झोपलेल्या सरकारला जागी करण्याचा प्रयत्न करताय.
जागे करण्यासाठी.
काय इशारा तुमचा असणार आहे शेवटचा सरकारला? कारण ग्रामीण यंत्रणेमधली जी आरोग्य यंत्रणा आहे ती पूर्णपणे कोलमडलेली आहे तुमच्या आंदोलनामुळं. काय सांगाल? रुग्णांचे हेळसांड होत आहे, त्यांचे हाल होत आहेत,
आता ही जी सर्व कर्मचारी आहे जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून काम करत आहेत आणि ही मागण्या जी घेतलेल्या आहेत काही एक्स्ट्राच्या मागण्या नाहीत, ही जी मूलभूत मागण्या आहेत जी इतर सर्व कर्मचारी जे नियमित कर्मचारी आहेत त्यांना जी सोयी सवलती आहेत, अ, अ, स-, सोयी सवलती दिलेल्या आहेत त्या पण ह्या सर्व कर कंत्राटी कर्मचाऱ्यांना देण्यात यावा अशी मागणी आहे. कारण कमा काम तर सेमच आहे, काम समान आहे, मग वेतन समान का नाही, ही एक मागणी आहे. आणि याच्यात बरोबर ई पी एफ आहे, लॉयल्टी बोनस आहे आणि इन्शुरन्स आहे, ह्या सुद्धा मागण्या करण्यात आलेल्या आहेत. तर हे काही एक्स्ट्राच्या मागण्या नाहीत, ज्या मागण्या कोणत्याही कर्मचारी कुठेही काम करत असाल तर ह्या सोयी सवलती कोणत्याही प-, प्रायव्हेट असो किंवा सरकार असो सर्वांना सोयी सवलती आहेत, पण एन एच एम अंतर्गत जी कंत्राटी कर्मचारी आहेत ह्या ह्यांना सोयी सवलती दिलेल्या नाहीत. आता आमच्या जी ब-, ब-, कर्मचारी काम करत, करत आहेत कोविडमध्ये सुद्धा काम केलेलं आहे, कोविडमध्ये कोविड योद्धे म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे, पण सन्मानित करून फक्त प-, प्रमाणपत्र देऊन चालत नाही, तर त्यांना व-, त्यांच्या आर्थिक बाबी पण त्यांच्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे, सोल्युशन झालं पाहिजे, जेव्हा करून ते सर्व काही, अ, ब-, बरोबर व्यवस्थित होईल.
बरोबर, अगदी बरोबर आहे. एकूणच काय तर आठव्या दिवशी सुद्धा सरकार यांच्याकडे पाहायला तयार नाही आणि म्हणून एन एच एम च्या या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळं ग्रामीण व्यवस्थेतील आरोग्य यंत्रणा मात्र पूर्णपणे कोलमडली आहे. आता याला जबाबदार कोण हा प्रश्न अनुत्तरित राहतो.
एकच नारा,
कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, न्यूज नामा, जिल्हा परिषद लातूर.
एकच नारा, एकच.